दिल्ली एअरपोर्टला आणि माझी फ्लाईट लेट झाली होती, 3:15ची होती, पण ती आता <coughs> 6:45ची आहे. तर 9 वाजता मी पुण्यात येईल मित्रांनो. मी एवढा वेळ खरं सांगत नव्हतो, परंतु आता आतमध्ये एंट्री केलेली आहे, चेकिंग झालेलं आहे, बोर्डिंग पास घेतलेला आहे. तर 9 वाजता येईल. आणि अगोदरच बरोबर साम टीव्हीने ओळखलं होतं मला की मी दिल्लीमध्ये आहे. त्यांनी सकाळीच माझं लोकेशन पब्लिकला, पोलिसांना देऊन टाकलं होतं. तर येतोय मित्रांनो पुण्यात. तर ते जी मी मजेशीर रील बनवली होती तर ती सत्यात उतरते. पंढरी शेठ फडके दिवंगत यांची, जेव्हा येईल मी पुण्यात तर अटक करावं मला गुन्ह्यात. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे प्रशासनालाही, पुणे पोलिसांनाही की मला संरक्षण द्यावं आणि संरक्षण देऊन बीड पोलिसांच्या ताब्यात द्यावं मला. ही माझी विनंती आहे पुणे पोलीस.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.